नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण ओरिओ डोरा केक बनवणार आहोत. खूप सिंपल रेसिपी आहे, अगदी 5 मिनिटात तयार होणारा केक आहे हा. जास्त वेळही लागत नाही आणि लहान मुलांना तर खूपच आवडतो, खूप टेस्टी लागतो. आता हा मी जी क्रीम आहे ही चॉकलेटीच क्रीम आहे, तुम्ही व्हाईटवाली घेऊ शकता किंवा ही चॉकलेटवाली क्रीम वगैरे असं ना त्यावालाही घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार कोणता पाहिजे तो. त्याच्यानंतर आता हा मी एक छोटा 20वालाच पुडा घेतलेला आहे, पण मस्त असा एक डोरा केक तयार होतो त्याच्यामध्ये आणि आपला लहान मुलगा वगैरे असेल तर त्याचं पोट आरामात भरेल अशा ह्याच्यामध्ये. त्यामुळे मी आता सगळे बिस्किट काढून घेतलेले आहे. त्याच्यानंतर याचे 2 भाग कट करून घेतलेले आहेत आपण आणि जी क्रीम आहे ती आपण चाकूच्या साहाय्याने दुसऱ्या एका बाउलमध्ये किंवा वाटीमध्ये आपण काढून घेणार आहोत. बिस्किट बाजूला ठेवूया. आता ही क्रीम घेऊया, ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. थोडंसं स्मॅश करायचं आहे चमच्या साहाय्याने आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं दूध टाकून आपण मस्त अशी क्रीम मिक्स करून घ्यायची आहे. त्याचं छान असं लिक्विड अशी क्रीमी फॉर्म यायला पाहिजे, त्यासाठी मी जवळपास 2 ते 3 चमचे तेल टाकले, सॉरी तेल नाही, दूध टाकलेलं आहे. तुम्हीही तसं टाकायचं आणि त्याच्यानंतर मिक्स करायचं. त्याच्यापेक्षा थोडंसं कमी टाकलं दूध तरीही होऊ शकतं, जास्त दुधाची गरज लागत नाही. आता इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं स्मॅश करून घ्यायचं आहे. चमच्या साहाय्याने पटकन होऊन जातो, जास्त टाईम लागत नाही. 1 ते 2 मिनिटामध्ये मस्त असं आपलं मिश्रण तयार होतं आहे क्रीमचं. आणि हे मस्त असं तुम्ही इथे पाहू शकताय छान तयार झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवूया. एवढंच आपण लिक्विडमध्ये थोडंसं पाहिजे, त्यामुळे छान वाटतं. तो स्पॉन्जीमध्ये असं आपण केक जो वरचा डोरा केक जो बनवतो ना त्याच्यामध्ये लिक्विड फॉर्म येतो आणि ते खूप मस्त असं सॉफ्ट वगैरे लागतं. आता हे बिस्किट घेतलेले आहेत, ते थोडेसे आपण तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. 1 ते 2 तुकडे केलात तरीही चालेल. आणि आता हे सगळे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि मस्त असं आपण मिक्सरला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकते थोडीशी किंवा 1 ते 2 चमचे म्हणा साखर, एकच चमचा टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता साखर, कारण का कोणतंही क्रीम बिस्किट वगैरे असं ना ते गोडच असतं जास्त करून, त्यामुळे साखरेचं प्रमाण जास्त लागणार नाही. पण कसं आपण लिक्विड डो तयार करणार आहोत त्यामुळे थोडंसं टाकलेले आहे 1 चमच्याभर. आता ह्याच्यातही मी थोडंसं दूध टाकलेलं आहे आणि मिक्सरमध्येच फिरवून घेतलेलं आहे. मस्त असं क्रीमी टेक्स्चर तयार झालेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. मी आता हे बाउलमध्ये एका काढून घेते सगळं मिश्रण. आता याच्यामध्ये टाकलेलं आहे चिमूटभर असा बेकिंग सोडा आणि पुन्हा मस्त असं एका डायरेक्शनमध्ये मिक्स करायचं आहे. एकीकडे मी पॅनही गरम करायला ठेवलेला आहे.
अगदी 5 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे आणि खरंच खूप सुंदर लागते. तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. तुम्ही इथे पाहू शकता मिश्रण एवढंच पाहिजे आपल्याला, जास्त लिक्विडी करायचं नाही आहे. एवढ्या कन्सिस्टन्सीजमध्ये पाहिजे आपल्याला मिश्रण. थोडंसं ऑइल लावून घेतलेलं आहे. ऑइल बटर तुम्हाला काय पाहिजे ते लावू शकता. फक्त ब्रशने लावून घेतलेलं आहे, जास्त नाही गरज आहे. इथे आता मी थोडंसं मिश्रण टाकते आणि जास्त पसरवायचं नाही आहे. निम्मं जरी मिश्रण टाकलेलं आहे मी जवळपास आणि मस्त असं त्याला सेट होऊ देऊया. एक जसं जसं शेकत जाईल ना तसे तसे तुम्ही इथे पाहू शकताय बबल्स काय मस्त आलेत ना. आणि बबल्स पूर्ण येऊन वरचं पूर्ण बघा सुकलं गेलेलं आहे, म्हणजे आपलं हे एका साईडने मस्त तयार झालेलं आहे. आता आपण पलटून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा कलर आलेला, एका साईडने छान असा कलर आलेला आहे आणि दोन्ही साईडने मस्त असं दुसऱ्या साईडनेही थोडंसं शेकवून घ्यायचं आहे आणि काढून घेऊया. आता हा दुसरा जो भाग होता, निम्मा पार्ट जो होता तोही टाकायचा आहे आपण. थोडंसं पुन्हा तेल लावलेलं आहे. एखादा थेंब असा नॉनस्टिक पॅन असल्यामुळे पटकन निघून जातो. आता हे सगळेच मिश्रण टाकते मी. थोडासा हा मोठा आला आहे त्याच्यामुळे नंतर मी त्याच साईजनुसार थोडंसं कट करून घेणार आहे. हाही एका साईडने मस्त बबल्स आलेले आहेत, एका साईडने पूर्ण शेकला गेलेला आहे. आता आपण याला पलटून घेऊया. वाव, सुंदर असा कट हे झालेला आहे, दोन्ही शेकून घेतलेले आहे. दुसरा जो मोठा झाला होता तो मी थोडासा त्या एक व पहिला जो काढला त्याच्या साईजनुसार कट करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर जे आपण आता क्रीम जी दूध क्रीम आणि दुधामध्ये मिक्स करून घेतलं होतं ना ते मिश्रण टाकायचं आहे. मस्त असं स्प्रेड करूया. सगळंच मिश्रण टाकणार आहे मी पूर्ण केकवर, आपला डोरा केकवर एका साईडला साईड साईडपर्यंत मस्त असं पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरा जो भाग होता तो ठेवायचा आहे वरतून आणि थोडासा प्रेस करायचा हलक्या हाताने. आणि मस्त इथे आपलं तुम्ही पाहू शकता छान असा आपला डोरा केक तयार आहे. इथे मी कट करून सर्विंग प्लेटमध्ये ठेवलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता याचा फायनल लुक भारी वाटतोय ना, मस्त क्रीमी आणि मस्त चॉकलेटी असा आपला ओरिओ डोरा केक तयार झालेला आहे. कशी वाटली मग रेसिपी आजची? I hope आवडली असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.